Journalist Mohan Dubey, Manoj Kulkarni, News18 Lokmat.
भाजपच्या नेत्या Chitra Wagh यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहणार आहोत.
राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा कशा पद्धतीने बोजवारा उडालाय, महिलांची बोटं कुठं छाटली जात आहेत, कुठल्या आपण बघितलं की कशा पद्धतीने FIRs होत नाहीयेत आणि त्यामुळे गणरायाचा आजचा हा पहिलाच दिवस आहे. गणरायाने सुबुद्धी द्यावी या सरकारला आणि महिला आणि मुलींच्या अत्याचारावर फक्त भाषणं करण्याऐवजी त्याची जे कायदे जे बनवले गेले त्याची तात्काळ आणि प्रभावी अंमलबजावणी व्हावी याची जर सुबुद्धी गणरायाने सरकारला दिली तर मला वाटतंय की येणाऱ्या दिवसांमध्ये निश्चितच महिला आणि मुलींना त्याचा फायदा होऊ शकेल.
तर काही वेळापूर्वी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याशी आम्ही दूरध्वनीवरून संवाद साधला. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही ऐकूयात.
वर्षानुवर्ष मी स्वतः इथे काम करते आणि ज्यावेळेला केंद्रामध्ये आणि राज्यात भाजपचं सरकार होतं आणि आमचे अगदी गृहराज्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री त्यावेळेला देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री होते. कोपर्डीची घटना सुद्धा त्या काळातच घडलेली आहे आणि त्यामुळे मुळामध्ये सरकार कोणाचं आहे किंवा गृहमंत्री कोण आहे याच्यापेक्षा सातत्याने उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र या राज्यांमध्ये आपल्याला तक्रारी नोंदवण्याचं प्रमाण जसं वाढताना दिसतंय तसं त्याचबरोबर अत्यंत या sakinaka परिसरामध्येच मला आठवतंय की एक सिरियल किलर आला होता काही वर्षापूर्वी, नंतर त्याला जवळजवळ 6-7 वर्षांनी सापडला गेला. आणि त्यामुळे सरकार कुठलेही असण्यापेक्षा सामाजिक ज्या अपप्रवृत्ती आहेत अशा समाजकंटकांवरती बाहेर लोकांच्या मनात किती पवित्र भावना असली, गणरायाबद्दल भक्ती असली तरी सुद्धा त्या गुंडांना त्यांच्या विकृत अशा मानसिकतेपुढे स्वतःला आवर घालता येत नाही आणि त्यांना कुणाचीही भीती वाटत नाही. पोलिसांबरोबर समाजाची सुद्धा भूमिका आपल्याबद्दल कठोर असू शकेल याची त्यांना जाणीव नाही. स्वतःची नावं बदलून वर्षानुवर्ष आपल्याला पळून जाता येईल, राहता येईल असं एक त्यांना वाटतंय.
मानसोपचार तज्ज्ञ सायली पराडकर यांच्याशी या सगळ्याविषयी आपण बोलूया. सायलीजी, खरं तर गणेश चतुर्थीचा आजचा दिवस आणि महाराष्ट्रभरातनं सगळ्या गणपतीच्या बातम्या आमच्यापर्यंत येत होत्या आणि त्याच वेळेला ही अत्यंत भीषण म्हणजे खरोखर हृदय चिरून जाईल अशी बातमी आमच्यापर्यंत पोहोचली. दिल्लीमध्ये जी क्रूरता, विकृती बघायला मिळाली होती तेच पुन्हा मुंबईत बघायला मिळालं. तुम्ही काय सांगाल? म्हणजे तुम्ही जेव्हा ही बातमी ऐकलीत त्यानंतर तुमच्या मनातली पहिली प्रतिक्रिया काय होती किंवा भावना काय होती?
एक तर प्रचंड दुर्दैवी अशी ही घटना घडली आहे. एवढ्या चांगल्या सणासुदीच्या ह्याच्यामध्ये वातावरणामध्ये असं काहीतरी ऐकायला मिळणं हे सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे आपलं. सगळ्यात मोठं कारण रेप किंवा मेंटॅलिटी किंवा सायकॉलॉजी जी रेपिस्टची असते त्याच्यामध्ये जे काही आपल्या भारतामध्ये एस्पेशली जे रिसर्च झालेले आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं कारण आतापर्यंतचं दिसून आलं ती म्हणजे पितृसत्तात्मक संस्कृती. मी काही करू शकतो, मी पुरुष आहे, त्याच्यामुळे जर माझ्या समाजातला सगळ्यात दुर्बल किंवा सगळ्यात वीक असा जो समाजाचा भाग आहे तो म्हणजे लहान मुलं आणि बायका. सो मी बायकांवरती काही करू शकतो किंवा मी कुणावरही अत्याचार करू शकतो आणि त्याच्या बदल्यात माझ्यावरती कुठल्याही पद्धतीची कठोर अशी कारवाई नाही केली जाणार, हा कुठेतरी एक मानसिकता आपल्या समाजामध्ये अजूनही रुजू आहे आणि तो असा वरचेवर दिसून येतो जेव्हा असे काहीतरी प्रकार घडायला लागतात. दुसरं म्हणजे लैंगिक विकृती, ज्याला आपण सेक्शुअल डिसऑर्डरसुद्धा म्हणू शकतो, तो आपल्या समाजामध्ये डीप रुटेड असून सुद्धा त्याच्याबद्दल अजूनही कोणीही ओपनली किंवा मोठे बाहेर येऊन कोणीही त्याच्याबद्दल वाच्यता करत नाही, कारण लोकांना सेक्शुअलिटी ह्याच्याबद्दल अजूनही कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत लोकांच्या. आणि तिसरी आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे शिक्षणाचा अभाव. जिथे शिक्षण कमी आहे, जिथे समाजामध्ये सगळ्यात दुर्बल असा समाजाचा एक भाग आहे किंवा जी पॉवर्टी लेवलच्या खाली जी लोकं आहेत त्यांच्यामध्येही सगळ्यात जास्त ह्या पद्धतीची विकृती दिसून येते. आता हे सगळे रिसर्चेस आतापर्यंतचे सांगतात, जे काही मी आता बोलले हे सगळे रिसर्चमध्ये आलेले आहेत जे इंडियामध्ये झालेले आहेत. सो ह्या तीन गोष्टी मेनली ज्या महत्त्वाच्या ज्या आहेत किंवा ज्या वरती आल्या रिसर्चमध्ये की लोकांमधलं एक तर शिक्षणाचा अभाव, पितृसत्तात्मक संस्कृती आणि लैंगिक विकृती, ह्या तीन गोष्टींमुळे आपल्या देशामध्ये रेप ही गोष्ट खूप जास्त प्रमाणात आहे की त्याच्याबद्दल अजूनही आपण किती पण कठोर कारवाया केल्या तरी पण त्याच्यावरती काहीही आपल्याला उपाय मिळू शकलेले नाही आहेत आज सगळ्यात.
सायलीजी, पण बलात्कार करायचा म्हणजे लैंगिक शोषण करायचं आणि त्याच्या पुढे जाऊन इतकं विकृत कृत्य करायचं की ती पुन्हा आयुष्यात उभीच राहू शकली नाही पाहिजे, ही काय मानसिकता आहे, म्हणजे हा काय सगळा प्रकार आहे?
बऱ्याचदा जो रेप करणारा जो व्यक्ती आहे त्याचा जर पास्ट आपण खोदून पाहिला तर बऱ्याचदा त्यांच्याही आयुष्यामध्ये खूप जास्त सेक्शुअल व्हायलन्स किंवा फिजिकल व्हायलन्सची हिस्ट्री त्यांच्यामध्ये दिसून येते आपल्याला. लहान असताना पेरेंट्सकडनं किंवा इव्हन अपब्रिंगिंग, की त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये कशा पद्धतीचं एक पद्धतीने बायकांना कसं पोर्ट्रेट केलं आहे किंवा त्यांच्या घरामध्ये बायकांना कशा पद्धतीची वागणूक दिली जाते ह्याच्यावरती सुद्धा खूप डिपेंड करतं एखाद्या व्यक्तीची मानसिकता कशी बदलते. रेप केल्यानंतर सुद्धा एखाद्या व्यक्तीला अशा पद्धतीचा त्रास देणं किंवा त्याला फिजिकली इतकं टॉर्चर करणं ही बऱ्याचदा सेक्शुअल व्हायलन्स किंवा सेक्शुअल अबनॉर्मलिटीचा एक भाग येतो, ज्याला आपण सॅडिझम किंवा सॅडिस्टिक अप्रोच म्हणतो, ज्याच्यामध्ये समोरच्याला मारल्यानंतर अजून जास्त सेक्शुअल अराउजल होतात लोकांना. सो हाही एक लैंगिक विकृतीचा एक भाग असू शकतो. पण हे तेव्हाच कळतं जेव्हा आपण त्या व्यक्तीशी किंवा जो रेपिस्ट आहे त्याची मानसिकता ही प्रत्येक रेपिस्टची मानसिकता वेगवेगळी असते, पण मेनली ह्या दोन गोष्टी असू शकतात ह्याच्यामध्ये.
नक्की नक्की. सायलीजी, आभार, आपण न्यूज 18 लोकमतशी बोललात. रुपाली चाकणकर आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. रुपालीजी, किती भीषण असावा एखादा प्रकार की दिल्लीमध्ये जी घटना घडली तीच पुन्हा, म्हणजे लैंगिक अत्याचार केले आणि त्यानंतर लोखंडी रॉड गुप्तांगात तिच्या घुसवलेला आहे. म्हणजे किती दुर्दैवी आहे हा प्रकार.
घटनेचं प्रमाण वाढत चाललंय आणि खरंच खूप निंदनीय आणि तळपायाची आग अक्षरशः मस्तकात जातीये. अशा घटना घडत असताना या समाजाची मानसिकता नक्की काय? हा समाज जो महिलांकडे एक उपभोग्य वस्तू म्हणून का पाहतोय हे मला समजत नाहीये. आपण पाहतोय एखादं बीज जमिनीत रोवलं तर ते जमिनीचा पोत का असतो किंवा त्याला खतपाणी घातल्यानंतर ते कसं वाढतं हे त्याच्यावरती डिपेंड असतं. तशाच पद्धतीने आता आपण समाजामध्ये पाहतोय, समाजातला माणूस मोठा होताना म्हणजे जेव्हा तो या समाजामध्ये येतो, म्हणजे विद्यार्थी दशेतून येत असेल किंवा कॉलेज दशेतून येत असेल, त्यावेळेस तो येत असताना त्याची मानसिकता काय आहे हे आता पाहण्याची गरज फार मोठी झाली आहे असं मला वाटतं. याच्यामध्ये आजूबाजूला काय घटना घडतात किंवा त्याच्यामध्ये कोणते पडसाद उमटतात, त्याला काय पाहतोय, काय ऐकतोय आणि काय वाचतोय, आता ह्याचे हे त्याच्या मनावरती परिणाम होतात असं मला वाटतंय. केंद्र सरकारने ज्या पोर्नोग्राफी व्हिडिओ आहेत ते बंद का करत नाहीयेत, ह्याचा पण परिणाम कुठेतरी या लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांवरतीच होतोय. समाजाला दिशा देण्याचं काम केलं पाहिजे, त्याची दशा होऊ नये ह्याचा विचार सुद्धा केंद्र सरकारने करावा. मला वाटतंय आदरणीय खासदार वंदनाताई चव्हाण यांनी सुद्धा केंद्र सरकारकडे मागणी केली होती की या पोर्नोग्राफी व्हिडिओज आपण बंद करावेत, ज्याचे विपरीत परिणाम या समाजावरती होतात.
पण रुपालीजी, महाराष्ट्रामध्ये जेव्हा एका बाजूला गणेशोत्सवाची सगळी लगबग सुरू होती, पोलीस यंत्रणा सगळ्या ठिकाणी सज्ज आहे याकरता, कारण कुठेही गर्दी होऊ नये, अशा वेळेला मध्यरात्री हा प्रकार होतो, हे गंभीर नाही?
निश्चितच फार गंभीर घटना आहे ही. म्हणूनच मी म्हणते की जितकं शक्य होईल तितकं पोलीस प्रशासन लक्ष देतेच आहे, पण शेवटी समाजाची मानसिकता इतकी विकृतता का? त्या महिलेच्या गुप्तांगामध्ये रॉड घालण्याची विकृती का? आणि हे कधी थांबणार आहे? का थांबणार आहे का नाही थांबणार आहे? एखादी घटना घडून गेल्यानंतर आपण कॅन्डल मार्च करतो, त्याच्यावरती चर्चा करतो, त्याच्या विरोधात मोर्चा काढतो, पण तोपर्यंत त्या विकृतीमध्ये ज्याचा बळी गेलाय त्या व्यक्तीचं काय?
नक्की.
बलात्कार शरीरावरती जरी होत असेल तरी तो बलात्कार तिच्या आयुष्यावरती झालेला असतो.
नक्की, खरंय. आणि या पुढचं तिचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं अशी परिस्थिती या व्यक्तीनं निर्माण केलेली आहे. रुपालीजी, आभार, आपण आपली प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. sakinaka बलात्काराच्या घटनेनंतर भाजप आमदार श्वेता महाले यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही बघणार आहोत.
मुंबईमध्ये एक अतिशय निंदनीय संतापजनक घटना घडलेली आहे. एका 30 वर्षाच्या महिलेवरती अत्याचार करून तिला एका नरधामाने मरणाच्या खाईत लोटलेलं आहे. त्या महिलेची अवस्था पाहिल्यानंतर असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था याचं राज्य राहिलेलं आहे का? कुठल्याही प्रकारचा धाक हा अशा वृत्तींवरती नाही आहे.
इथे एक छोटासा ब्रेक पहा फक्त News18 Lokmat.